डॉ. राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती, महान स्वातंत्र्यसैनिक आणि देशभक्त होते. त्यांचा जन्म 3 डिसेंबर 1884 रोजी बिहार राज्यातील सिवान जिल्ह्यातील जिरादेई नावाच्या गावात एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव महादेव सहाय आणि आईचे नाव कमलेश्वरी देवी होते. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान आणि अध्ययनशील होते. त्यांनी आपले शिक्षण पटनातील टी.के. घोष अकॅडमीतून सुरू केले आणि पुढे कलकत्ता विद्यापीठातून पदवी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला. त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले आणि याच क्षेत्रात त्यांनी नाव कमावले. डॉ. राजेंद्र प्रसाद यांचे आयुष्य हे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीशी घट्टपणे जोडलेले होते. 1915मध्ये त्यांनी लॉची पदवी घेतल्यानंतर ते पटनामध्ये वकिली करू लागले. मात्र महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी वकिली सोडून स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग आंदोलन आणि भारत छोडो आंदोलनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. इंग्रज सरकारने त्यांना अनेकदा जेलमध्ये डांबले, पण त्यांनी आपल्या देशप्रेमात कधीच खंड पडू दिला नाही. स्वातंत्र्यानंतर भारताच्या घटनात्मक निर्मितीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. 1946मध्ये त्यांना घटनासभेचे अध्यक्ष बनवण्यात आले. त्यांनी अत्यंत संयम, शिस्त आणि नीतिमत्तेने ही जबाबदारी पार पाडली. भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी शपथ घेतली. त्यांनी सलग दोन कार्यकाल, 1950 ते 1962, राष्ट्रपती पदावर राहून देशाची सेवा केली. हा एक विक्रम आहे, कारण आजपर्यंत कोणताही राष्ट्रपती सलग दोन टर्मसाठी इतक्या कालावधीसाठी सत्तेवर नव्हता. राष्ट्रपती म्हणून त्यांनी कायम संविधानिक मर्यादा पाळल्या आणि लोकशाही मूल्यांचे रक्षण केले. त्यांनी सरकारला नेहमीच नैतिकता, पारदर्शकता आणि जनहित यासाठी मार्गदर्शन केले. राजकारणात असूनही ते अत्यंत साधे, विनम्र आणि सडेतोड होते. त्यांचे राहणीमान साधे होते आणि ते कोणताही दांभिकपणा करत नसत. एकदा राष्ट्रपती असताना त्यांच्या भावाने सरकारी मदतीची मागणी केली होती, ती त्यांनी स्पष्टपणे नाकारली होती. यावरून त्यांच्या प्रामाणिकपणाचा अंदाज येतो. डॉ. राजेंद्र प्रसाद यांना त्यांच्या सेवेबद्दल 1962मध्ये भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने गौरविण्यात आले. त्यांनी सत्याग्रह ॲट चंपारण, इंडिया डिवायडेड यासारखी महत्त्वपूर्ण पुस्तकेही लिहिली. त्यांनी समाजासाठी निस्वार्थ सेवेचा आदर्श घालून दिला. त्यांचे जीवन म्हणजे एक संयमी, शिस्तबद्ध आणि प्रेरणादायक चरित्र आहे. त्यांचे निधन 28 फेब्रुवारी 1963 रोजी पटना येथे झाले. आजही त्यांचे योगदान भारतीय जनतेच्या स्मरणात आहे. त्यांची साधी राहणी, उच्च विचारसरणी, निस्वार्थ देशसेवा आणि संविधानाबद्दल असलेली निष्ठा हे गुण नव्या पिढीला सदैव प्रेरणा देतात.